नमस्कार मित्रांनो, आज पंचवीस ऑक्टोबर बंगालच्या उपसागरामध्ये हिंदी महासागरालगत एक कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले आहे. याची तीव्रता जी आहे ती वाढताना बघायला मिळत आहे. पुढील दोन ते तीन दिवसात याचे चक्रीवादळात रूपांतर होऊन हे चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने येणार आहे, तसेच महाराष्ट्रातून जाण्याची शक्यता आहे. याच्या प्रभावामुळे राज्यात बहुतांश भागामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तसेच इकडे अरबी समुद्रामध्ये देखील कमी दाबाचे क्षेत्र आहे. हे कमी दाबाचे क्षेत्र देखील किनारपट्टीकडे सरकताना आपल्याला बघायला मिळत आहे. आज मित्रांनो पंचवीस ऑक्टोबर, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील याविषयी डिटेल अपडेट आपण बघणार आहोत. आज महाराष्ट्रातील या अकरा जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे, तर काही जिल्ह्यांना मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये ढगाळ वातावरण आज राहण्याची शक्यता आहे. चक्रीवादळ कुठून कुठे जाणार आहे याविषयी डिटेल अपडेट आपण आजच्या नऊच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. आज दिवसभराचे अपडेट या व्हिडिओमध्ये आपण बघूया. अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेला कमी दाब, या कमी दाबाच्या प्रभावामुळे जो काही किनारपट्टी लगतचा परिसर आहे, कोकणपट्टा आहे, या कोकणपट्ट्यामध्ये पाऊस जोर धरत आहे. बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची हजेरी लागत आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळत आहे. आजही कोकण विभागामध्ये सकाळपासूनच पाऊस राहील. त्यामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण, ढगाळ वातावरणासह ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता कोकण विभागामध्ये. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी झाकाळलेला आणि ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आहे. विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. मालेगाव, उत्तर भाग, धुळे, पाचोरा, कन्नड, मनमाड या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. आज उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील वातावरणात बिघाड राहील, ढगाळ वातावरण राहील, ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सकाळपासूनच ढगाळ वातावरणासह काही काही ठिकाणी आपल्याला हलका पाऊस बघायला मिळेल. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये रालेगाव तसेच श्रीगोंदा, कर्जत वगैरे या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला दुपारपर्यंत ठिकठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी काही परिसरामध्ये बघायला मिळेल. मराठवाड्यात देखील सेम कंडिशन आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव तसेच अमरावती विभागामध्ये देखील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, त्याचबरोबर नागपूर विभागामध्ये थोडंसं कमी वातावरण जरी असलं तरी पण तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलका पाऊस, तसेच अमरावती विभागामध्ये देखील त्याचबरोबर नागपूर विभागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता कोकण पट्टा आणि कोकणालगतचा जो काही परिसर आहे, नाशिक, अहिल्यानगर तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. विजांच्या कडकडाटासह काही काही ठिकाणी जोरदार वारे देखील बघायला मिळतील. कोकण पट्ट्यामध्ये घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यमचे जोरदार तर इतरत्र हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे.
हेच वातावरण संध्याकाळपर्यंत तीव्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकण पट्ट्यामध्ये तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे संध्याकाळपर्यंत. हे जे वातावरण बनलेलं आहे हे संध्याकाळपर्यंत आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे इतर भागामध्ये जसं की मराठवाडा, सोलापूर, लातूर, नांदेड, धाराशिव, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली सर्व जिल्हे, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, अमरावती विभागामध्ये देखील दुपारनंतर हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी संध्याकाळपर्यंत पावसाची शक्यता आहे. हे जे वातावरण बनलेलं आहे नाशिक विभाग तसेच पुणे विभाग, कोकणपट्टा हेच वातावरण रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे मराठवाड्यात ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. अमरावती विभागामध्ये त्यानंतर ठिकठिकाणी रात्री मध्यरात्री पाऊस आपल्याला बघायला मिळेल. हे जे वातावरण आहे मित्रांनो, हा पाऊस भाग बदलत बघ बघायला मिळणार आहे. हे जे वातावरण आहे हे हळूहळू पूर्वेकडे सरकत असताना हा पाऊस ठिकठिकाणी काही ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल, काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त उत्तर भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तसेच काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. रात्री मध्यरात्री देखील आज पावसाचा अलर्ट आहे. काही भागांना जोरदार पाऊस आहे. मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये मुख्यत्वे करून पावसाचा जोर जास्त राहील. इतरत्र भाग बदलत पाऊस असेल. सर्वाधिक पावसाचा जोर आज कोकणपट्टा आणि कोकणालगतचा अहिल्यानगर, नाशिकचा परिसर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच दक्षिण भागाचा दक्षिण पट्टा आहे राज्याचा, या पट्ट्यामध्ये देखील संध्या रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत आज पाऊस आपल्याला बघायला मिळेल. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.